हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता पाऊस थोडा थोडा कमी होत चाललेला आहे. जसं जसं आपला ऑक्टोबर महिना म्हणजे संपत संपत नाही, चालू होत आलेला आहे तसं. तर मी आहे ना इथे शूट करण्याचं कारण हेच की आता 2-3 महिन्यानंतर आम्ही जवळपास मच्छी खाणार होतो. नवरात्र होती, श्रावण महिना होता, सगळं बॅक टू बॅक होता. आणि कसं श्रावण आणि नवरात्रीमध्ये गॅप होता, पण आम्ही गेलो होतो गावाला, तर त्याच्यामुळे आम्हाला काही खायला भेटलं नाही. त्याच्यामुळे आता आम्ही जवळपास 2 ते 3 महिन्यानंतर खातो आहे. आणि सुहास जे आहेत ना ते गेले आहेत मच्छी आणायला. त्यांनी ना मच्छी आहे ना मलाडवरनं आणली. मलाडवरनं त्याचं कारण हेच की तिथे ताजी मच्छी मिळते, कारण तिथे बोट्स ज्या आहेत ना त्या सकाळीच इथे बंदराला लागतात एक 3:30च्या दरम्यान. आणि त्यांनी जाऊन तिथून आहे ना झिंगा आणला होता. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आणि मोठा झिंगा आहे. मी स्वतःला लॉबस्टर असंही म्हणतात, पण असा झिंगा ना मी तरी माझ्या लाईफमध्ये आत्तापर्यंत तरी खाल्ला नाही. बघितला पण खाल्ला कधी नव्हता. कारण माझी सुज्ञा तुम्ही बघू शकता किती खुश झालेली आहे 2 ते 3 महिन्यानंतर, कारण ती फिश लवर आहे. हां, ती फिश लवर आहे आणि आम्ही पण फिश लवर आहोत, पण आमच्या सगळ्यांपेक्षा जास्त, दोघांपेक्षा पण जास्त तिला खूप आवडते मच्छी खायला. मोस्टली फ्राईड मच्छी खायला. आणि झिंगा तिला जो आपला लाल मालवणी लोक आपण जो बनवतो लाल मिरचीचं जे सार असतं त्याच्यातला तिला फार आवडतो. तर इथे तुम्ही बघू शकता, तिकडे कसं असतं, सकाळी जर तुम्ही उठून गेलात ना, जर तुमची तयारी असेल सकाळी उठून जाण्याची, तर तुम्हाला मच्छी तिकडे स्वस्त मिळेल. नाही तर ही मच्छी तुम्ही इथे घ्यायला घ्याल ना, घ्यायला जाल ना, तर मी सांगू तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये कुठे नाही गेले. कारण हे एवढीशीच मच्छी जी आहे ना ती खूप महाग मिळते. म्हणजे त्यांचा वाटा जो असतो ना मोठ्या मोठ्या लॉबस्टरचा, तोच वाट्यामध्येच 3-4 लॉबस्टर येतात. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती महाग असेल. तर सुहासने जवळपास 6 ते 7 मोठे लॉबस्टर आणले होते, झिंगा आणले, तुम्ही बघू शकता टपामध्ये झिंगा आणलेला, आणि 3 हलवे आणले होते. तर आम्हाला जवळपास हे साफ करायलाच 1-1.5 तास गेला, कारण हे सगळं क्लीन करणं, त्यातला तो काळा धागा काढणं, कारण आपल्या पचनासाठी पण चांगलं नसतं जर तर काळा धागा आतमध्ये असेल तर. तर आता आम्ही तिथे बघू शकत असाल की आम्ही हे साफसफाई करण्यामध्ये जवळपास लागलेलो आहोत. जवळपास सांगू तुम्हाला 11 वाजता आणला म्हणजे 11 वाजता मी बसलो नाही, 10:30 वाजता मी बसलो. 11 ते 11:30 आम्हाला वाजले हे सगळं साफसफाई करायला, क्लिनिंग करायला पूर्ण. आणि कसं असतं ते व्यवस्थित क्लीन करणंही गरजेचं आहे, कारण नाहीतर आहे ना आपण करायला जातो एक आणि आपल्या पोटाला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा, त्याच्यामुळे. आणि असे झिंगे आहेत, मी तर खरं सांगू तुम्हाला की एवढं मोठं मोठं जर काही बघितलं ना मी झिंगा वगैरे, तुम्हाला खायला होत नाही. त्यामुळे मी तरी नाही खाल्ले, हे सुज्ञाने खाल्ले आणि तिच्या बाबाने खाल्ले, दोघांनी मिळून खाल्लेले आहेत. आम्ही तयार केलं म्हणजे फ्राय केलं आणि प्रॉन्स होते ना त्याची ना biryani बनवली. तर तुम्हाला मी ना व्हिडिओमध्ये पुढे दाखवते की मी झटपट biryani कशी बनवते आणि एकदम त्यातले जे प्रॉन्स आहेत ना ते ज्युसी कसे ठेवायचे. म्हणजे कसं होतं, आपण आहे ना भरपूर वेळा प्रॉन्स biryani बनवतो किंवा बाहेरचीही खातो. कधी कधी आहे ना काही काही ठिकाणची तुम्ही बघू शकत असाल प्रॉन्स जे असतात ना बिर्याणीमधले ते अक्षरशः रबरासारखे लागतात. पण तसे लागू नये त्यासाठी काय करायचं मी तुम्हाला सांगते. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईकडे बघून तुम्ही म्हणाल ही कसली जुनी कढई घेतलेली आहे, पण ही खास मी नॉनव्हेजसाठी ठेवलेली आहे, बिर्याणीसाठी ही कढई, कारण मला ह्याच्यात काही कांदा वगैरे काही परतायला बरं पडतं, त्याच्यामुळे ही अशी झालेली आहे. तर <laughs> त्यासाठी माफ करा मला कढई बघून. नाही, इथे मी कांदा पहिला ना मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घेतला, कारण आपल्याला त्याला काही म्हणतात ते मला आता शब्द आठवत नाही आहे, पण तो फ्राय करून घेतला बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी. त्याच्यानंतर दुसरा जो कांदा आहे म्हणजे 4 ते 5 कांदे जे आहेत मी मीडियम आकाराचे, हे इथे मी उभे चिरून घेतले आणि ते मी त्या तेलामध्ये व्यवस्थित मी ब्राऊन होईपर्यंत परतले. ह्याला करपू दिलं नाही हा मी, पण ज्या तेलामध्ये मी कांदे ते पहिले करपवून घेतले होते त्याच्यातच थोडंसं तेल ॲड करूनच मी हे कांदे हे करते आहे, फ्राय करते आहे, म्हणजे ब्राऊन करते आहे. दुसरं तेल नाही, म्हणजे मी ते तेल वेगळं करून दुसरं तेल घेणं असं काही प्रकार केलेला नाही आहे. व्यवस्थित इथे मी कांदा जो आहे तो परतवला. आलं लसूणची पेस्ट जी मी मच्छीला मॅरिनेट करायला केली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यातलीच थोडी ठेवली होती मी आणि तीच इथे वापरली. कधी ना लक्षात ठेवायचं, ताजी असते ना, ताजी पेस्ट असते ना ती वापरायची, जेणेकरून आपल्या जे जेवण आपण जे बनवतो त्याला छान चव येते. त्याच्यामुळे मी ताजीच इथे वापरलेली आहे. आणि त्यात तुम्ही ना फरक बघू शकता, जी तुम्ही दुकानातनं आपली जी असते ना पॅकेट्समध्ये मिळते ती आलं लसूण पेस्ट आणि आपण घरी जी बनवतो ना ती वापरून बघितलात ना तर खूप फरक पडतो. इथे माझा कांदा जो आहे तो ब्राऊन झालेला आहे. टमॅटो जे आहेत मी जवळपास 3 टमॅटो घेतले होते, तर 3 टमॅटो मी मस्तपैकी इकडे टाकलेले आहेत त्या फोडणीमध्ये. टमॅटो जे आहेत ते मी परतून घेते आहे कांद्यामध्ये. थोडंसं मीठ घातलं मी, जेणेकरून ते जे टमॅटो आहेत ते थोडेसे नरम व्हावेत, लवकर बनावं यासाठी. आणि व्यवस्थित मी ते परतून घेते आहे. आणि त्याच्यानंतर मी जे बाकीचे जे मसाले आहेत ह्याच्यामध्ये मी ना लाल मसाला कमी वापरला, कारण ऑलरेडी मी जे प्राउन्स आहेत त्यांनाही biryani मसाला आणि मीठ लावून ठेवलं होतं, साफ केलेले व्यवस्थित धुवून वगैरे. आणि ह्याच्यामध्येही मी biryani मसाला वापरणार आहे. एका साईडला मी जे बिर्याणीचे तांदूळ आहेत ते मी उकडत ठेवलेले आहेत. मी ते शूट करायला मला वाटतं विसरले मी, पण मी एका साईडला ठेवले. त्याच्यात मी तमालपत्र, लवंग आणि मिरी घातली उकडतानाच, म्हणजे ते बॉईल होतानाच पाणी. आणि ह्याच्यामध्ये मी आता ना जिरं आणि धन्याची पूड घातली, आपला मालवणी तिखट मसाला घातला, काश्मीरी मसाला घातला आणि व्यवस्थित मी ह्याच्यामध्ये परतते आहे. हळदही घातली आणि व्यवस्थित ह्याच्यामध्ये परतून झालं आणि टमॅटो व्यवस्थित शिजले पाहिजेत, कच्चे ठेवू नका, नाहीतर ते असे दाताखाली येतात तर बरोबर नाही लागत ते. तर व्यवस्थित शिजून झालेलं आहे माझं. तर त्याच्यानंतर एक तांदूळ पण आहे ना, तो जास्त नाही ओव्हरकुक नाही करायचा. एक 80% तांदूळ शिजला ना की आपली गॅस बंद करून तांदूळ जो आहे तो चाळणीमध्ये काढून घ्यायचा, जेणेकरून तो पूर्ण ओव्हरकुक झाला की त्याच्यानंतर आपण जेव्हा त्याला दम देतो तेव्हा तो जास्त ओव्हरकुक म्हणजे एकदम खिचडी होऊन जाते त्याची, तर तसं व्हायला द्यायचं नाही आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता मी इथे एव्हरेस्टचा biryani मसाला जो आहे तो वापरते आहे. एव्हरेस्टचा biryani मसाला मी इथे टाकते, मी अंदाजाप्रमाणे टाकते. मी जवळपास तुम्हाला सांगू 1 ते 2 टेबलस्पून मी हा टाकलेला आहे अंदाजाने. आणि एव्हरेस्टचा biryani मसाला टाकल्यामुळे चव खूप छान येते, मला तरी वाटतं. मला तरी एव्हरेस्टचाच आवडतो. बाजारात भरपूर प्रकारचे biryani मसाले मिळतात, घरीही आपण बनवू शकतो, पण फ्रँकली स्पीकिंग मी एव्हरेस्टचाच वापरते. तर इकडे मी परतून घेतलेला, दुसरा कुठलाही गरम मसाला मी नाही वापरलेला आहे, कारण ते ओव्हर ते तिखट होऊन मग ते पूर्ण त्रास होतो ते biryani खाल्ल्यावरती, एकदम ओव्हर गरम मसाला असेल तर. त्याच्यामुळे मी थोडक्यातच इथे घातलेला आहे. कोथिंबीर घातलेली आहे मस्त चव येण्यासाठी आणि व्यवस्थित मी ते परतून घेतलं. बघू शकता तुम्ही, हवं असेल तर कोथिंबीर एंडिंगलाही घालू शकता पूर्ण biryani झाल्यावरती, पण मी ह्याच्यात थोडीशी घातली एक सुगंध यावा म्हणून. आणि ह्याच्यानंतर मी जे प्रॉन्स आहेत हे पूर्ण शिजल्यावरतीच प्रॉन्स घातले, कारण नाहीतर ते प्रॉन्स आहेत ना एकदम रब्बरसारखे होतात, एकदम असे कडक होतात, तर तसं मला नाही करायचं होतं. एकदम सगळं शिजलं की लास्टला प्रॉन्स घातले मी मॅरिनेट केलेले आणि इकडे परतून घेतले. मॅरिनेट करण्यासाठी मी दुसरं काही नाही, थोडा biryani मसाला आणि मीठ एवढंच घातलं होतं. आणि इथे त्याच्यावरती मी ताट ठेवून दिलेलं आहे. हार्डली 5 ते 7 मिनटं मी लो फ्लेमवरती त्यांना हे केलं. तुम्ही बघू शकता ते व्हाईट झालेले आहेत प्रॉन्स, म्हणजे याचा अर्थ ते कुक झालेले आहेत. ओव्हर कुक नाही करायचे आहेत जसं मी तुम्हाला सांगितलं, कारण नंतर जेव्हा आपण भातामध्ये परत ते थर लावणार तेव्हा परत त्यांना एक स्टीम मिळणार, आणि आत्ताच जर आपण त्यांना ओव्हर कुक केलं तर नंतर परत स्टीम मिळाल्यावर ते मग ते कडक होतात, तसं आपल्याला व्हायला द्यायचं नाही आहे. इथे मी थोडंसं तेल घातलं परतून म्हणजे पूर्ण कढईवरती लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी जो biryani चा राईस होता, जो मी तुम्हाला सांगितलं मी गाळून घेतला होता, तो मी त्याच्यावरती टाकला. त्याच्यानंतर मग मी इथे कोलंबी जी आहे, जे आपण जो बनवला होता टमॅटोमध्ये घालून, तो जो चटणी तुम्ही म्हणू शकता किंवा ग्रेव्ही म्हणू शकता, ती ग्रेव्ही मी इथे पसरवली. त्याच्यानंतर अजून एक परत एक थर लावला. त्याच्यानंतर परत थोडी जी ग्रेव्ही आहे ती त्याच्यावरती मी पसरवलेली आहे. आणि लास्टला परत राईसचा एक लास्ट कोट केला. आणि त्याच्यावरती मी जो आपला जो करपवलेला कांदा होता ना, तो मधल्या एका थरामध्ये मी थोडासा कांदा घातलेला आहे चुरगळून हाताने. त्याच्यानंतर सर्वात शेवटी मग मी परत एकदा भातावरती तो जो आपला कांदा आहे, कुरकुरीत कांदा, तो कुस्करून घातलेला आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. हवं असेल तर इथे पुदिना जर असेल, माझ्याकडे पुदिना अवेलेबल नव्हता, पण तुम्हाला जर पुदिना हवा असेल ना तर तोही घालू शकता, त्याच्यावरती खूप छान सुगंध येतो. आणि ते तुम्ही बघू शकता जसं मी मला सांगितलं की कुरकुरीत जो कांदा आहे तो मी इथे घातलेला आहे. भाताचा शेवटचा थर लावला आणि त्याच्यानंतर मग मस्तपैकी तो दम देण्यासाठी मी काय केलं आहे तुम्ही बघू शकता. एका साईडला ना मी तवा ठेवला, तवा थोडा गरम व्हायला दिला, लोखंडाचा तवा, तुमच्याकडे सपाट असेल, गोल असेल, भाकरीचा कोणताही चालतो. आणि तो मी बाजूच्या गॅसवर ठेवून त्याच्यानंतर हे जे सगळं मी जो रेडी केलेली कढई होती ती त्या तव्यावरती ठेवली, जेणेकरून डायरेक्ट फ्लेम जर लागली ना तर खालून ती biryani करपू शकते आणि तो करपलेला सुगंध नाही चांगला लागणार. त्याच्यामुळे दम देण्यासाठी मी ही पद्धत वापरते. ह्याच्यावरती मी परात ठेवली. हे बघा, तवा इथे मी गरम करत ऑलरेडी ठेवलेला होता, त्याच्यावर ही रेडी biryani ची कढई ठेवली आणि एक 20 ते 25 मिनटं तसंच ठेवायचं. लो फ्लेम करायची, तवा पहिला तापवून घ्यायचा आणि कढई ठेवल्यावरती लो फ्लेम करायची आणि 20 ते 25 मिनटं मस्तपैकी त्याला मी वरती वरवंटा ठेवलेला आहे जेणेकरून हवा जाऊ नये म्हणून. तर माझी biryani तर रेडी होईलच. आणि इथे मी फ्राय करत आहे मच्छी. भरपूर दिवसांनी मच्छीवर ताव मारला आहे. तुम्हीही biryani नक्की करून बघा कशी लागते ती आणि मला सांगा. चला मग आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.